महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व तापी विदर्भ आणि कोकण नाशिक कुंभ मेळावा आपत्ती व्यवस्थापन मंत्री नाशिकचे पालकमंत्री व संकट मोचन गिरीश भाऊ महाजन यांचा येवला येथील भारतीय जनता पार्टी व महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते येवला शहर व तालुका तसेच युवा नेते समीर भाऊ समीर भाऊ समरडिया गणेश भाऊ नाना लहरे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या वतीने मर्चंट बँक हॉल येवला येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तहसीलदार आबा महाजन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले यावेळी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन तसेच धनंजय कुलकर्णी पप्पू ससकर बंडूक क्षीरसागर समीर समाडिया गणेश शिंदे अल्केश कासलेवाल प्रवीण बनकर नितीन काबरा अतुल भटे गौरव कांबळे राहुल गुजराती गोटू मांजरे दीपक लोणारे विशाल परदेशी तरंग गुजराती धीरज परदेशी मयूर मेघराज छाया क्षीरसागर अनुपमा मंडे आदी उपस्थित होते दरम्यान यावेळी

या पैलगावमध्ये जी घटना घडली हिंदू लोकांवरचा अत्याचार झाला त्यांनी जी रक्ताची गरज आहे जे मृत्यूमुखी पाडले त्या लोकांना रक्तदान रक्त पुरवठा झाला पाहिजे आणि इतर वर्षी गिरीश म्हणतो वाटतं की आरोग्याविषयक आम्ही शिबिर बनत असतो महाशिबीरचे पूर्ण कार्यक्रम महाराष्ट्र भरत मासे सुद्धा गिरीश आमच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे महागिरीची गरज आहे त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांचे गिरीश भूमतर्फे अभिनंदन धन्यवाद करतो दैनिक भ्रमणसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणी येवला